Welcome to new blog. तर गाईज, आम्ही आलेलो आहे बाळूमामांच्या तळावर. तर हे आत आता आम्ही आलेलो आहे. हे माझे बाबा आहे, ही माझी बहीण आहे, हे माझे पप्पा आणि मम्मी आत गेलेली आहे.
तिचा नंबर
थांबा, तुम्हाला आत दाखवतो. मम्मी बघा आत गेलेली आहे माझी. थांबा, आपण आत जाऊ, सँडल काढू. तर चला, आपण आत एंटर झालेलो आहे. तर बघा, तर ज्या बनवत असतात बघू शकता.
चालतंय की, चालतंय की.
गाईज, आता आम्ही चाललेलो आहे डोंगरावर. थांबा, तुम्हाला डोंगर दाखवतो. बघा, ह्या डोंगरावर आम्ही जाणार आहे. तर थांबा, आपण त्या डोंगरावर जाऊया. दोन मिनिटं थांबा, माझी बहीण येते.
मी आता बनाना
चला, आम्ही चाललेलो आहे. आम्ही केळी घेऊन चाललेलो आहे. हा, आम्ही आम्ही घेऊन चा नको नको, आता डोंगरावर आलो खातो. तर मम्मी म्हणती की थांबा. चला, तुम्हाला बाळूमामांचं मंदिर दाखवूया. चला, आपण तिथं चाललेलो आहे. माझी बहीण आणि मी चाललेलो आहे. चला, तुम्हाला दाखवतो. बघा, इथं सगळे दर्शनाला थांबलेले आहेत, लाईन लावलेली आहे. तर हे आहे मंदिर. आम्ही इथून दर्शन घेतलेलं आहे.
बघा हा
आता आम्हाला फक्त त्या डोंगरावर जायचं आहे.
तेरा तेराच बघाय तेरा बघाय तुम्ही बघू शकता.
बघा, इथं दर्शन आहे. थांबा, तुम्हाला बाळूमामांची मूर्ती. हो का, ह्याच्या आत बाळूमामांची मूर्ती आहे. इथं लाईन लागलेली आहे. हो का, ही पोरं अख्खी सेवेकरी इथलची. मम्मीला म्हणतोय मी पण इथं सेवा करतो, पण मम्मी नाही म्हणत आहे. बरं, मम्मी पण म्हणते मी टा- मला टाकू. चला, आपण आता डोंगरावर जाऊया. थांबा गाईज, आपण पहिलं मम्मीशी परमिशन घेऊया, आपण वरती जाऊ शकतो का नाही. चला, मी आणि माझी बहीण जायचा प्रयत्न करणार आहे. तर चला. आणि हा गाईज, माझा हे पहिला ब्लॉग आहे. तुम्हाला कसं वाटलं अं, सांगा कमेंटमध्ये. तर चला, मम्मीशी परमिशन घेऊया. चला गाईज, आम्ही मम्मीशी परमिशन घेतलेली आहे. आता आपण जाऊया डोंगरावर. हो का, डोंगरावर तिथं गाड्या पण चालत होते.
दादा, बाळूमामांचं कुत्रं भुकतंय आरती.
बाळूमामांचं कुत्रं आहे का ते?
हम्म
बघा गाईज, ते बाळूमामांचं कुत्रं तिथं. गाईज, हा आमचा फर्स्ट ब्लॉग आहे म्हणून कसं वाटत आहे, लाज वाटत आहे. अशी आमची रिॲक्शन आहे ब्लॉग घेताना. तुम्ही पण ब्लॉग करताना जरा तुम्हाला पण लाज वाटणार बघा, मी सांगतो. चला, आपण डोंगरावर जाऊ. माझ्या बहिणीचा इतका टाइमपास चालू आहे, दहा तास इथं केळ खात बसलेली. ए, माझं कुठे?
खाल्लं.
जाऊन जाऊन द्या गाईज, मी केळं माझं खाऊन घेतलं. आता जाऊन द्या, मम्मीने तर लय आणलेले आहेत. चला, आपण आता डोंगरावर जाऊ. मग तुमची स्लाईड कुठे आहे का तुम्ही बनवलेली? कुठली ही?
हम्म माझं जरा
गाईज, हो का, ही आहे ना, ही माझ्या बहिणीची स्लाईड आहे, मी सांगते. चला, आता आपण गाईज, आम्ही आता थोडंसं वरती आलेलो आहे.
दादा थांब रे.
बघा किती वरती आलेलो आहे. माझी बहीण चढत आहे. आता आम्ही थोडं वरती आलेलो आहे आणि इथं बघा काय आहे.
इथं बघा,
ह्यात जर पडलं ना डुबणार डायरेक्ट. हे काय माहिती काय आहे?
हे तलाव आहे, तलाव आहे ह्याच्या इथं बघा, बा प- अ, तलाव आहे.
तलाव. वा, तलाव आहे हे.
ह्याच्या इथं बघा, अ, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. माती
बघा किती खाली आहे हे.
तुम्हाला मूर्ती बघा, तिथं मूर्ती अर्धी दिसते वरती कर.
तुम्हाला दिसत असेल छोटस आहे. बघा तिथं अर्धी मूर्ती आहे.
डोंगरावर या आपण.
टाइमपास कमी करूया आणि आपण जाऊया आता डोंगरावर. गाईज, आपण चढत आहे. या बघा आपण पारवरती आलेलो आहे.
बघा, पार नाही, थोडस
थोडस माझी आपली मम आमची मम्मी पप्पा तिथं आहेत, बाबा आई तिथं.
झोपडी
तर चल माऊ याईच
समोर ते घुं ते घुंगरूवाले बाळू मामांचं कुत्रा आहे, झोप.
भागो भागो या पटकन. स्लाइड दाखव कुठली तुमची.
ते माझ्या बाजूची,
बघा गाईज, ही स्लाइड आहे त्यांची. आणि हे ही स्लाइड आहे का? घसून नको दाखवू, कपडे फाटतील. बघा ही वाली स्लाइड आहे.
त्याच्या बाजूला
गाईज, थांबलेली इथं, आपणच जाऊ वरती. काका आले ना. तिथं बघ कुत्रं आहे बाबा. बघू शकता आम्ही आता वरती आलेलो आहे. इथं हवा पण लई आहे. बघा आम्ही वरती आलेलो. डोंगर बिंगर बघा तिथं. बघा इथं मागची साईड आहे. आणि बघा हे बाळूमामाचं कुत्रं, हे बाळूमामाचं कुत्रं डेंजर वाटतंय नका, ह्याच्या जवळ नको जायला. आपण तिकडंच बघूया माग. कसला मस्त नजारा आहे गाईज, लय मस्त हवा सुटलेली इथं. अगं तू या ना. गाईज बघा ही किती वेळ तिथंच थांबलेली, यायनाच झाली पटकन. तिथं पोरं लई दिसतात, ते दिसतात काय तुम्हाला? तिथं काय काय माहित. चला आपण व्ह्यू एन्जॉय करू.
ए, मामा
मेंढरे तर इथं कुठं दिसायला झालेत. माझ्या पप्पा म्हणले ह्याच्या या डोंगराच्या मागं असतील. मागं आलेलो आहे आपण जवळ. हे बघ, पुढे जाऊ नको, इथून डायरेक्ट खाली जवळ आलेलो आहे.
हे नाही नाही बाप्पा इथं
अय samruddhi, मेंढरे कुठे आहेत ग?
मेंढरा इथं नाही, तिकडे लांब गेले,
काय
त्या मंदिरापाशी असतात बघ.
त्या मंदिरापाशी गेली माझी बहीण म्हणती बाबा ते मंदिर दिसतं का लय लांब आहे ते. ते बघा ते हे वालं नाही जवळच, ते वाल पार तिथं लांबचं.
हे वाला जवळच नाही, ते दोन आहेत बघा कसे
ते दोन आहेत ना तिथं गेलेले आहेत बाळूमामाच्या मेंढ्या. तर काय पहिल्यांदा ब्लॉग बनवत आहे म्हणून मला लय लाज वाटत आहे. तर बघा व्ह्यू, बघा व्ह्यू. ह्याच्या पलीकडं नका जायला, मम्मी पप्पांनी सांगितलेलं आहे.
मंदिर बघा तिकडे किती आहे
मंदिरा ती तीन मंदिरं मला दिसतात आता इथं. बघा व्ह्यू.
बघ.
हवा लय, हवा हवा म्हणजे इतकी पण नाही, काय हवा.
चला आपण.
हो का, ही ती पोरं आहेत ना, ही अख्खी सेवेकरी बाळूमामाच्या मेंढीची. पण मेंढी कुठे आहेत काय माहित. चला काय तिथे एकदा जाऊन येऊया. चल samruddhi तिथं जाऊन येऊया. चल तिकडं जाऊन येऊया तिकडं. बघा पुण्यात हवा पण इथं हवा लय डोंगरा खाली हवा नव्हती काही लागत, आता वरती लागती हवा लय लागते ना samruddhi. चल या. बघा इथं त्याची पोरं थांबलेली त्या जागेवर आपण आलेलो आहे. आपण तिथून आलो, ते आहे ना काळी झोपडी, तिथून आलेलो आपण.
पप्पा कुठे चालले?
पप माझे पप्पा चाललेले आहेत या काकांना घेऊन. व्ह्यू बघा फार तिथं लांब एकदम बिल्डिंग दिसत ते. आणि आपण आहे आता आळंदी. बघा तर बिल्डिंग आहेत लय लांब ते.
बघा की
जरा आम्हाला तिथं दोन तीन मेंढ्या दिसलेले आहेत बघा.
गेले नाहीये आहे.
चला आता आपण तिथं जाऊया. बाकीचे मेंढरा चरायला गेलेले आहेत. चला आता आपण खाली उतरू.
इथं रानात रानात
ये हळू पण घसरशील. हे हे एकदम खाली असं बघा हळू. चला गाईज आपण खाली जाऊया. मजा येते ना माव डोंगराव? आमच्या इथं मजा नाही येत, डोंगरावर लय मजा येते. हवा लय खाली.
दादा थांब रे.
गोज आता मी घसरलेला असतो. हळूहळू ये बरं का, मी आता घसरलो असतो. हवा लय डोंगरावर लय मजा येते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा चला आपण त्याच्यात मेन पकड जायच्या आधी आपण ह्या डोंगरावर जायचं का? चला त्या डोंगरावर जाऊ. काय काय ती बोलती की हवेने मला खाली पाडलं. लवकर या ग. चला आपण जाऊया आता त्या डोंगरावर जाऊया पहिला. काय आपण चाललोय काय बघा ह्या चोटीवर आपण बसलेलो. हे बघा ही ही पार तिकडे आहे. आपण आलो दुसऱ्या डोंगरावर. ओ गाईस गाईस व्ह्यू चेक करा. बघा आपण पारवर त्याला या ना. बघा मी म्हणलेलं ना तो डोंगरावर आपण येऊया. आपण आलेलो आहे. बघा हवा लय सुटली इथं.
चला इथून बघा, हा इथून बघा वा खाली तिथं अजून येते येडपट. अरे ये ना. हा बघा, हवा बघा, हवा मजा पण येत आहे. मला वाटलं बोरिंग असेल पण चांगले. आणि हा काय माझा फोन नाही गाईज, हा माझ्या मम्मीचा फोन आहे. मी आणलेली. मम्मी तिथं भाजी बनवती, ते आहे ना लाल काळी झोपडी तिथं. चला आता गाईज टाइमपास कमी करूया आणि आता जाऊया बाळू मामाच्या मेंढ्या. गाईज इथून आता मी एकदम खाली पळत जाणार आहे. बघू बघा अशी चट्टान आहे, पडणार नाही.
नको पडशील तू आ दादा.
चला guys, one two three go.
दादा
Guys मी आलेलो डायरेक्ट इथून वरतून खाली पळत. पडलं बिडलं असते एक तरी हड्डी तुटलीच असती. हो का, इथं बाळूमामांच्या मेंढ्या वारलेल्या आहेत. या ना पटकन. मेंढी मला भीती वाटते गाईज, हात लावलेले आहे. कशी खाती बघा. तिथे एक बसली, चाल त्या वाल्याकडे जाऊ. इथं इथं एक आहे.
दादा इकडं.
काय थांब, तिथलच्या नंतर जाऊ आपण. ये इथं. हा बघा गाईज, इथं मेंढ्यांचे पिल्ले आहेत. बघा हे छोटंसं पिल्लू.
सगळ्यात छोट कुठे आहे?
सगळे सगळ्याचे अख्खी छोटे आहेत आणि मोठे अख्खी चरायला गेले ते वरती तिकडं.
इकडे तिकडे. मला एक घ्यायचं मन करतंय बाबा. ती आहे ब्लू कलरची.
हो का, ही एकदम छोटी बघा, ही वाली इथं बसली होती. हो का, या या
तिला घे, तिला घे.
ए बकरी
अरे तसं नको करू रे.
घ्या ना मामा, माझ्या हातात कॅमेरा आहे. बघा किती क्यूट आहे.
कुठलीला घ्यायचं?
हो हो, ही छोटी ओरडायला लागली बघा ही. हो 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 हो. ए टकले.
मी बिस्किट आणू पप्पांकडून? तू थांबतो? पिशवीतच आहे. चला बिस्किट आणायला जाऊ.
samruddhi म्हणते बिस्किट आणायला पिशवीत आहे.
ले ले छान खातात हे, फक्त ओनली पिल्ले खातात.
बर चला आपण आता त्या काळ्या झोपडीकडे जाऊया.
तिकडे त्यांना भूक लागली असेल तर पहिले खायला द्या आधी, मग मला घ्या बोलतात ते.
चला त्याला आपण बिस्टिक बिस्किट, मला बिस्किट बोलता येत नाही म्हणून मी बिस्किट, हा बिस्किट, हा आपण ते घ्यायला आता आपण त्या झोपडीत चाललेलो आहे.
येतं की पाय वाट,
ए चल ना, काय कुठे?
कोंबडीचे पाय वाटतात.
ए काय पण का झाडाला बोलून कोंबडीचे पाय म्हणते. चला आता पळत जाऊ. One two three go.
जनरेटर
सगळीकडे बाळूमामांचं स्टिकर लावलंय. हो का बाळूमामांचा घोडा?
बाळूमामांच्या घर नावानं चांगभलं. लाद बी खाणार बरं का. बाळूमामांचा घोडा आहे.
व्हाईट वाला कुठे गेला काय माहिती. व्हाईट वाला नाही, व्हाईट वाला हा चारायला गेला असेल.
व्हाईट वाला पण आहे, व्हाईट वाला पण गेलाय. पण कुठे गेलं चारायला?
बघ बाळूमामा त्याच्या बसायचे ना लहानपणी, ते चारायला गेले असेल.
हा हा का?
पप्पांची गाडी नाहीये, मध्ये गेली शंभर टक्के.
हो का? बाय बडे माझे पप्पा गेलेले आहेत इथलचे शेळकरी आहेत ना ते लक.
त्यांना त्यासोबत कामाला जायचं होतं.
हा मम्मी म्हणली नको जाऊ कामाला, चला आपण जाऊया. आले जवळ.
भूक ले
हे आहे ना, हे बाळूमामाचं कुत्रे आहे झोपलेलं पांढरवालं. चला
आलेलो आपण भूक.
हो का, आपण तिथून ब्लॉग शूट करत होतो, मग त्या चट्टानावर गेलो त्या हितलच्या. आता आपण हिथं बघत होतो का इथून आलेले. पण बाळूमामांचं कुत्रे हो का, हे पण बाळूमामाचं कुत्रच आहे. अगं हे खेळत काय माझे पप्पा आहेत. हो का, आम्ही आलेलो आहे आत. इथं आहे कांदा, हे आहे शेवगा, हे आहे टोमॅटो. बिस्किट दाखव बिस्किट. हो का, हे बिस्किट घेतलेले ते खातात का नाही बघू.
कुत्र काय पण खातात, जे जे आपण खातो ते ते पण खातात.
ए बिस्किट पडलं पडलं. चला जाऊ. हे बाळूमामाचं कुत्रं. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया तुमच्याशी. चला
ब्लॉग बंद केला का?
पटकन पटकन चल, पटकन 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 पटकन. हो का, तिथं नाही का मेंढ्या खातात ते आहे ना असलं, ते काय बेड बीड समजू नका.
त्यात त्यात मेंढ्या खात, पिल्ल खातात, पिल्लांना पिल्लांना खाता नाहीत म्हणून पिल्ल खातात त्यात.
तिथं हे त्यात मेंढ्या खातात ते असं खालून आहे. पिल्ल त्यात खातात आणि मोठ्या मेंढ्या खात असते.
हो Samu
साप गोळी गोली, साप की गोली. गाईज बाळूमामांचा एक पक्षी पण होता बघा, इथं दिसत आहे तुम्हाला.
रिअलची अशी दिसतात.
रिअलचे असे दिसत होते बाळूमामा. गोडे जाऊया मामाच्या गावाला जाऊ.
ह्याच्यावर मी बसलेच लय वेळा.
गप खोटारडे.
नाही रे, त्याचे पाय बांधलेत बघा.
गाईज मी इतका छोटा जनरेटर पहिल्यांदा बघितलाय. नाही मी तसले मोठे मोठे ट्रकवाले जनरेटर पाहतो. तिथं पो पोरं खेळत होते.
हे सगळे सेवा
हो ते पोरं कसे खेळत होते डोंगरावर.
आता तरी छान
तुला कसं वाटतं इथं आल्यावर? छान. हो का, बिस्किट दाखव बिस्किट.
कोकोनट आहे.
कोकोनट बघू खातात का नाही, मला पण आयडिया नाही खाणार का नाही. चला एकदा चारून बघूया.
आपण जे खातो ते चारत.
पण आलेलो आहे त्या जागेवर परत. फोड बिस्किट मला एक दे.
छोटीला नको चारू, त्यांना खाता नाही. ह्याला चार, ह्याला
कुणाला?
हे काय बिस्किट बिस्किट. अय हे बघ, हे बघ काय, अय काय आणलंय बघ ना.
आतमध्ये घ्या, आतमध्ये आतमध्ये नको टाकायचं नाही, ते टाकलं खात नाही. तिकडच्याला चालू.
चला तिकडच्याकडं
हाय हाय भुके
खा. अरे नाही खाते.
खात नाही, पिल्ले नाही खात वाटत.
चल मोठी बघ. चल आपण त्या बकरीला हे बिस्किट चारा जाऊ. माझ्यासोबत चाल ना बाबा. चल त्या बकरीला चारायला गाईज. अगं आलेलो आहे.
बोट नको टाकून, बोट ठेवून
घे खा, खाल्लेली आहे.
तिला चार नाही, तिला चार.
हे देख देख, ये त्याला पण चार. हे घे ना याला चार.
ते आलं बघ खायला.
नाही खाते, त्याला दे.
हे घे दादा तू.
ह्याला भूक लागली वाटतं गाईज. बघा गाईज कशी खाती. अरे तिथं तिथं खाल्लं दे.
हे घे. खाली ठेव, खाली टाक.
माझ्या मागं लागलेली. दे.
मला नाही वाटते. दादा बघ किती मऊ.
आपण इथं.